Taliban एक कट्टरपंथीय ओळखली जाणारी संघटना. 2021मध्ये अफगाणिस्तान काबीज करून तिथं तालिबानने आपली सत्ता प्रस्थापित केली. महिलांवर कठोर निर्बंध, मुलींना शिक्षणापासून रोखणं, एकूणच महिलांबाबत घेतलेल्या कठोर भूमिका अशी तालिबानची ओळख बनली आहे. याच तालिबानचे मंत्री जेव्हा भारतात येतात तेव्हा त्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेतून महिला पत्रकारांना वगळण्यात येतं. त्यांना तिथे नो एंट्री असते. यानंतर वातावरण तापतं. दुसऱ्या दिवशी याच तालिबानी मंत्र्यांची आणखी एक प्रेस होते, जिथे महिला पत्रकार या पहिल्या रांगेत पाहायला मिळतात. इतकंच काय तर तालिबानी मंत्र्यांना रोखठोक सवाल सुद्धा विचारताना दिसतात. महिलांवर निर्बंध घालणाऱ्या तालिबानी मंत्र्यांना भारतातल्या महिला पत्रकारांनी नेमका कसा आरसा दाखवला? नेमकं तालिबानी मंत्र्यांच्या पत्रकार परिषदेवेळी काय घडलं? महिलांच्या निर्बंधांवर तालिबानी मंत्र्यांनी नेमकं काय स्पष्टीकरण दिलं? सगळं जाणून घेऊ. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री अमीर खान मुत्ताकी हे 9 ऑक्टोबरपासून भारताच्या दौऱ्यावर आहेत. 7 दिवसीय भारत दौऱ्यावर असताना शुक्रवारी अमीर खान मुत्ताकी आणि भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्यात एक द्विपक्षीय बैठक होते. या बैठकीनंतर अफगाणिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी दिल्लीत एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये महिला पत्रकारांना प्रवेश नाकारण्यात आला. त्यांना तिथे नो एंट्री देण्यात आली. पत्रकार परिषदेच्या समोर आलेल्या फोटोमध्ये सुद्धा सगळे पुरुष पत्रकार तिथे उपस्थित असल्याचं दिसतंय. एकही महिला पत्रकार या मंत्र्यांच्या प्रेसमध्ये दिसत नाहीये. महिलांचा सन्मान आणि महिला सक्षमीकरण, स्त्री पुरुष समानता यासाठी भारत ओळखला जातो. याच भारतात तालिबानी मंत्री येतात आणि महिला पत्रकारांना अशा प्रकारे जेव्हा पत्रकार परिषदेमध्ये येण्यास मनाई करण्यात येते तेव्हा हा विषय चर्चांच्या केंद्रस्थानी येणं साहजिकच आहे. महिलांचा अपमान तालिबानी मंत्र्यांनी केल्याची टीका यावेळी मोठ्या प्रमाणात झाली. या घटनेनंतर काँग्रेससह विरोधकांनी केंद्र सरकारवर जोरदार हल्ला चढवला. राहुल गांधी, प्रियंका गांधी, महिला पत्रकारांच्या संघटना सुद्धा यावेळी सगळ्यांनीच या घटनेचा तीव्र निषेध केला. मोदी सरकार यावर गप्प का आहे? केंद्र सरकारची यावर भूमिका काय? असा सवाल करत विरोधकांनी सरकारवर जोरदार हल्ला केला. या चौफेर टीकेची धास्ती म्हणावं की काय, रविवारी तालिबानी मंत्र्यांनी पुन्हा एकदा एक पत्रकार परिषद आयोजित केली. यावेळी महिला पत्रकारांना आमंत्रित तर करण्यात आलंच, पण पहिल्या रांगेत बसलेल्या सुद्धा महिला पत्रकार यावेळी दिसल्या. महिला पत्रकारांकडून यावेळी तालिबानी मंत्र्यांवर प्रश्नांची सरबत्तीच पाहायला मिळाली. भारत अफगाणिस्तान संबंध, अफगाणिस्तान पाकिस्तान यांच्यातला तणाव आणि महिलांच्या अधिकारांवर यावेळी मुत्ताकी यांनी भाष्य केलं. आधीच्या पत्रकार परिषदेमध्ये महिला पत्रकारांना येण्यास मनाई का करण्यात आली यावर यावेळी त्यांना विचारलं असता मुत्ताकी म्हणाले, ही केवळ एक तांत्रिक चूक होती. महिला पत्रकारांना न बोलवण्याचा आमचा अजिबात हेतू नव्हता. आमच्याकडून अत्यंत घाईघाईमध्ये पत्रकार परिषद बोलावण्यात आली होती. पुरुष व महिला अशा कोणत्याही अधिकाराचा भंग आमच्याकडून झाला नाही. आमच्या सहकाऱ्यांनी काही पत्रकारांची नावं निश्चित केली होती, फक्त त्यांनाच यावेळी बोलावण्यात आलं होतं, असं स्पष्टीकरण यावेळी अमीर खान मुत्ताकी यांनी दिलं.
अफगाणिस्तानमध्ये महिलांच्या शिक्षणावर निर्बंध असण्याच्या संदर्भात बोलताना मुत्ताकींनी यावेळी सांगितलं, अफगाणिस्तानचे उलेमा, मद्रसे आणि देवबंदशी असलेले संबंध इतर अनेक देशांपेक्षा अधिक कठोर आहेत, यात काही शंका नाही. शिक्षणाच्या क्षेत्रात आमच्या देशामध्ये सध्या विविध शाळा आणि शैक्षणिक संस्थांमध्ये सुमारे 1 कोटी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यापैकी 28 लाख महिला आणि मुली आहेत. धार्मिक मद्राशांमध्ये ही शैक्षणिक संधी पदवीधर स्तरापर्यंत म्हणजेच ग्रॅज्युएशन लेवलपर्यंत उपलब्ध आहे. काही क्षेत्रांमध्ये काही मर्यादा आहेत, परंतु याचा अर्थ असा नाही की आम्ही शिक्षणाच्या विरोधात आहोत, असं उत्तर यावेळी मुत्ताकी यांनी दिलं. पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यात सुरू असलेल्या तणावपूर्ण संबंधांबद्दल सुद्धा मुत्ताकी यांनी यावेळी भाष्य केलं. हे सगळं जरी असलं तरी महिला पत्रकारांनी यावेळी मुत्ताकी यांना चांगलाच आरसा दाखवला. अनेक रोखठोक सवाल सुद्धा केले, ज्यांची उत्तरं मुत्ताकी यांनी दिली आणि त्यावेळी त्यांना काय बोलावं हे सुद्धा कळालं नाही. आता एकूणच जर आपण बघितलं तर देश पातळीवर हा चर्चेचा विषय झाला होता. आता हे सगळं जरी असलं तरी आधीच्या पत्रकार परिषदेतून तालिबानी मंत्र्यांनी महिला पत्रकारांना डावलणं ही बाब निश्चित अपमानास्पद होतीच. त्यामुळे दुसऱ्यांदा त्यांनी महिला पत्रकारांना आमंत्रित केल्यानं आधीच्या त्यांच्या भूमिकेकडे दुर्लक्ष करता येणार नाही, कारण तालिबान महिलांना त्यांच्या देशामध्ये काय वागणूक देतो हे नव्याने सांगण्याची गरज नाहीये. अफगाणिस्तानचं भूराजकीय स्थान लक्षात घेता भारतासाठी हा देश महत्त्वाचा नेहमीच राहिला आहे. 2021 मध्ये तालिबानी सत्ता अफगाणिस्तानात आल्यानंतर भारताने तिथला दूतावास बंद केला होता. अजूनही भारताने अफगाणिस्तानमधील तालिबान सरकारला अधिकृतपणे मान्यता दिलेली नाहीये. अफगाणिस्तान सत्तेत आल्यानंतर तालिबानचे परराष्ट्र मंत्री आणि भारताचे परराष्ट्र मंत्री यांच्यात झालेली उच्चस्तरीय समजली जाणारी ही पहिलीच बैठक होती. दहशतवादाचा बिमोड असेल, विकास असेल, शांतता असेल, अशा अनेक मुद्द्यांवर यावेळी चर्चा झाली. पहलगाम हल्ल्यावेळी अफगाणिस्तान भारताच्या बाजूने होता. हे सगळं जरी असलं तरी तालिबान ही एक कट्टरपंथीय संघटना आहे, याकडे सुद्धा दुर्लक्ष करता येणार नाही. त्यामुळे त्यांच्या मूलभूत विचारधारेमध्ये अजूनही फार मोठा बदल झालेला आहे असं चित्र अजून तरी दिसत नाहीये. याचंच उदाहरण म्हणजेच महिला पत्रकारांना भारतात येऊन त्यांनी अशा प्रकारे दिलेली नो एंट्री. एकूणच या सगळ्या घटनेवर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.